लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सुरू झाला, पण तो सर्व महिलांना मिळाला नाही. सहा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत, ज्याची माहिती स्वतः अजितदादा पवार यांनी दिली.
पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच तीन हजार सातशे कोटी रुपयाचा चेक मी बा महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील.
पण पहा, काल महिलांना दोन प्रकारचे मेसेजेस आले आहेत. एक मेसेज महिलांना इतका धक्कादायक आलेला आहे की तो जर मेसेज तुम्हाला आला, आज येऊ शकतो, उद्या येऊ शकतो, तर तुमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. तो मेसेज म्हणजे पहा, your application number for M M L B I scheme is permanently rejected. तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट केलेलं आहे आणि तुम्हाला आता पैसे वापस द्यावे लागणार आहे, अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. सहा जिल्ह्यात काल पैसे वाटप झालं, आजचे बारा जिल्हे, उद्याचे बारा जिल्हे तुम्हाला सांगितले जातील. तुमच्या जिल्ह्याचं नाव त्या यादीत आहे का लगेच पहा. पण लक्षात घ्या, जर असा मेसेज तुम्हाला आला तर तुम्हाला पैसे मागे द्यावे लागतील, कारण की काल साडेचार हजार महिला, खूप धक्कादायक बातमी घडलेली आहे, काल साडेचार हजार महिलांनी स्वतःहून जाऊन आमचा अर्ज मागे घ्या, आम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ नको असा त्यांनी अर्ज केलेला आहे. पहा, आदिती तटकरे मॅडम, जे अजितदादा पवार, सगळ्यांनी त्या महिलांचं कौतुक केलेलं आहे. पण लक्षात घ्या, पडताळणीनंतर ज्या महिला बाद झाल्या त्या महिला बाद झालेल्या महिलांना आता तुम्ही पैसे मागे द्या असा मेसेज स्वतः सरकारकडून येत आहे. महिलांमध्ये आता खूप धक्कादायक वातावरण आहे, दुःखद त्या ठिकाणी बातमी आहे. पण सगळ्यात मोठी बातमी आनंदाची की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता या रेशन कार्ड जर तुमच्याकडे हे रेशन कार्ड असेल, एक असं रेशन कार्ड आहे ते जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येणार आहे आणि चार चाकी गाडी जरी असली तरी देखील तुम्हाला पैसे येणार आहे. ही एक सुखद बातमी महिलांसाठी आज आलेली आहे. तर आज कोणते बारा जिल्हे आहेत, काल कोणत्या सहा जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, उद्या कोणते बारा जिल्हे आहेत, संपूर्ण वेळापत्रक महिला व बालविकास विभागाकडून आलेलं आहे. संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगितलं जाईल. पोस्ट खातं जर तुमचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की पोस्टाच्या खात्यात थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. लाखो महिलांचे मेसेजेस येत आहे, कारण की पोस्टाच्या बँकेमध्ये एक थोडासा प्रॉब्लेम आहे. त्यांना एक काम आता करायचं आहे. सोबत State Bank, Bank of India, Bank of Maharashtra याच्यामध्ये देखील एक अडचण आहे. लक्षपूर्वक पाहत राहा. जानेवारीचा हप्ता टाकला, पण आता आदिती तटकरे मॅडमनी आवाहन केलं आहे. पहा, साडेचार हजार महिला ज्या आहेत तर त्यांनी स्वतःहून अर्ज मागे घेतला. आता तुम्हाला वाटत असेल की आपल्याला काहीच होणार नाही, आपल्याला मागच्या हप्त्यामध्ये म्हणजे पुढचे आपोआप येतील, पण लक्षपूर्वक ऐका, आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री स्वतः म्हणाले आहेत. त्या काय म्हणाले एकदा ऐका. त्यांनी महिलांना आवाहन केलं आहे. टीव्ही नाईन मराठीवर बोलताना त्यांनी महिलांना एक स्पष्टपणे आवाहन केलेलं आहे.
पण आपल्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींना सुद्धा आवाहन करीन की अशा पद्धतीचं जर त्यांना त्यांच्या पात्र लाभाच्या पलीकडे जर ती रक्कम आलेली असेल तर जसं या चार साडेचार हजार बहिणींनी पुढाकार घेतलेला आहे तशाच पद्धतीने इतर लाडक्या बहिणींनी सुद्धा घ्यावा.
महिलांचं उत्पन्न जास्त आहे, ज्या महिलांच्या घरात सरकारी नोकरदार आहे, ज्या महिला स्वतः नोकरी करत आहेत, थोडक्यात त्या महिला श्रीमंत आहेत, तर त्यांनी स्वतःहून अर्ज मागे घ्या, त्यांनी पैसे वापस करा. कारण की लाडकी बहीण योजनेचे पैसे वापस करण्याचा ज्या महिला निकषात बसत नाही, ज्या अपात्र आहेत, तर त्यांना आता पैसे परत करण्याचा मेसेज देखील येत आहे. तुम्हाला असा मेसेज आला का कमेंट करा. आता तुम्हाला जर हे पैसे मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की चारचाकी वाहन जर घरात असेल तर तुम्हाला लाडकी बहिणीचा हप्ता मिळणार नाही असा निर्णय झाला होता. पण रेशन कार्डच्या संदर्भात देखील एक नियम आला आहे. तुमच्या घरात आता चारचाकी वाहन कोणाकोणाकडे असतं, कोणाकडे नसतं, पण रेशन कार्ड हे प्रत्येकाच्या घरात असतं. दोन प्रकारच्या रेशन कार्ड धारकांचे पैसे आता बंद होणार आहे. तुमच्याकडे पिवळं, पांढरं, केशरी कोणत्या कलरचं रेशन कार्ड आहे कमेंट करा, कारण की रेशन कार्डच्या बाबतीत देखील एक मोठा निकष लावला गेलेला आहे. महिला आता ज्यामुळे बाद होणार आहेत. सहा जिल्ह्यात काल पैसे आले, आजचे बारा जिल्हे कोणते, उद्याचे बारा कोणते आणि त्यानंतर राहिलेले जिल्हे कोणते, सविस्तर वेळापत्रक तुम्हाला सांगण्यात येईल. पण त्यात तुमचा जिल्हा आहे का लगेच पहा, जिल्हा असेल तर कमेंट करा. पण रेशन कार्ड आणि चारचाकी वाहनासंदर्भात तुम्ही माहिती घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की पोस्ट ऑफिसमध्ये खाता असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. आता त्या महिलांना खरोखर पैसे मिळणार नाही. पैसे वाटप कालपासूनच सुरू झालं आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल, मग एकतर तुमचं जिल्ह्याचं नाव तरी नसेल किंवा तुमच्या जे आहे तुम्हाला अपात्र जरी केलं असेल किंवा तुम्हाला अपात्रतेचा मेसेज आला असेल, अपात्रतेचा मेसेज, पैसे मागं करण्याचा मेसेज कोणत्या महिलांना आला आहे, कोणाला गरज आहे पैसे मागं करण्याची, संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. हा व्हिडिओ बंद करू नका. दोन हजार पंचवीस मधला सगळ्यात महत्त्वाची अट या व्हिडिओमध्ये त्याच्याविषयी माहिती सांगण्यात येईल. पहा, पैसे आज येणार, उद्या येणार, किती वाजता येणार ही माहिती तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहतच आहात. पण हे निकष आता लक्षपूर्वक बारीकपणे समजून घ्या, कारण की हे जर समजून घेतले नाही तर पैसे येणार नाही, पुढचे तर येणारच नाही, पण मागचे देखील वसूल केले जाऊ शकतात. आता असंख्य महिला गरीब आहेत, अगदी हातावर पोट असणाऱ्या काही महिला आहेत, तर त्यांच्यासाठी खरोखर योजना काढली होती. पण अशा काही योजना आहे अतिश्रीमंत आहेत, उच्च मध्यमवर्गीय महिलांनी याचा लाभ घेतला, गरीब महिलांना लाभ द्यायचा सरकारचा विचार होता. आता बऱ्याचशा महिलांचे पैसे खर्चून गेलेले आहेत आणि काही काही महिला गरीब असून त्या दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ घेत होत्या. पण आता बऱ्यापैकी महिलांचे पैसे आता परत जर द्यायचा विषय झाला तर पैसे आणणार कुठून? सरकारची यंत्रणा आता एकदम त्या ठिकाणी व्यवस्थित कामाला लागलेली आहे. ज्या खरोखर पात्र आहेत त्याच महिलांना पैसे येणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे पहा, रेशन कार्डच्या संदर्भात एक मोठा नियम नियम आलाय, लक्षपूर्वक ऐका. त्यानंतर आपण कालचे सहा जिल्हे कोणते, आजचे बारा कोणते, उद्याचे बारा कोणते, लक्षपूर्वक सर्व वेळापत्रक सविस्तर. तुमचा जिल्हा याच्यात आहे का पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, अन्यथा पैसे येणार नाही. रेशन कार्ड तुमच्याकडे कोणता आहे? तुमच्याकडे जर पिवळं रेशन कार्ड असेल तर कमेंट करा, कारण की पिवळं रेशन कार्ड जे आहे तर याचा एक विषय असा असतो बघा, लक्षपूर्वक ऐका. आता रेशन कार्डचाच नियम फार महत्त्वाचा आता उरलेला आहे.
पिवळं रेशन कार्ड जे असतं तर ते अशा कुटुंबाला दिलेलं असतं की ज्याचं वर्षाचं उत्पन्न पंधरा हजार रुपये आहे. मग ज्या कुटुंबाचं उत्पन्न पंधरा हजार रुपये आहे आणि आपल्या लाडक्या बहिणीचं जास्तीत जास्त उत्पन्न किती आहे? अडीच लाख रुपये. मग पंधरा हजार कुठे आणि अडीच लाख कुठे? म्हणजेच म्हणजेच इथे लक्षात घ्या, जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल आणि जर उत्पन्न तुमचं जास्त नसेल, याचा अर्थ तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, याचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न हे कमी आहे. मग तुमचं उत्पन्न कमी आहे, तुमच्याकडे रेशन कार्ड धारक तुम्ही आहात, तर त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला शंभर टक्के एकशे एक टक्के पैसे मिळणार आहे, बिलकुल काळजी करू नका. जिल्ह्यांचं नाव फक्त पुढे पहा. दुसरा प्रकार येतो केशरी रेशन कार्ड. आता केशरी रेशन कार्ड ही जो हा जो टप्पा आहे बघा, केशरी रेशन कार्ड झालं का लगेच आपण कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आणि कोणते उद्या जिल्हे आहेत, आजचे जिल्हे कोणते, कालचे कोणते झाले याविषयी माहिती घेऊ. आता केशरी रेशन कार्ड कोणासाठी दिलं जातं की ज्या घरांचं उत्पन्न पंधरा लाखापासून एक लाखापर्यंत आहे. ज्या आता तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड जर असेल तर याचा अर्थ सरकारच्या दृष्टीने असा आहे की तुमचं उत्पन्न जे आहे तर ते पंधरा हजारापासून एक लाखाच्या आतमध्ये आहे. मग आता केशरी रेशन कार्डासाठी जी मर्यादा आहे उत्पन्नाची ती किती आहे? पंधरा हजारापासून एक लाखापर्यंत. मग याचाच अर्थ काय होतो की तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड जर आहे याचा अर्थ असं होतो की तुमचं उत्पन्न जे आहे ते एक लाखाच्या आत आहे किंवा जास्तीत जास्त एक लाख आहे. म्हणजेच आपलं लाडकी बहिणीचं उत्पन्न किती आहे? अडीच लाख रुपये. मग जर तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड, आता लक्षपूर्वक ऐका, केशरी रेशन कार्ड धारकांसाठी एक छोटीशी इथे चेतावणी अशी आहे की केशरी रेशन कार्ड जर असेल, घरामध्ये फोर व्हीलर नसली पाहिजे, उत्पन्न कमी असलं पाहिजे आणि तुमचं जे उत्पन्न आहे ते कमीच असलं पाहिजे, तर आणि तरच लाभ मिळेल. पण बऱ्यापैकी शंभर टक्के केशरी रेशन कार्ड असलं तरी तुम्हाला जे आहे तो लाभ मिळणार म्हणजे मिळणार. आता राहिला प्रश्न तिसरं रेशन कार्ड, पांढरं रेशन कार्ड. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी खूप मोठी चेतावणी आहे. पांढरं रेशन कार्ड अशा लोकांकडे असतं की ज्यांचं उत्पन्नही जास्त आहे, ज्यांच्याकडे म्हणजे जे आयकर दाते आहेत किंवा जे अशी लोक आहेत की त्यांना फक्त एक डॉक्युमेंट म्हणून ते देण्यात आलेलं आहे, कुठलाही लाभ त्याच्यावर देता येत नाही. तर हीच गोष्ट आहे पांढऱ्या रेशन कार्डची. आणि मग पांढऱ्या रेशन कार्ड धारकांची होणार तपासणी. आणि त्याच भरपूर महिलांना, माता भगिनींना हे मेसेजेस आलेले आहेत ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाहीये, ज्यांच्याकडे रेशन कार्डच नाही आणि ज्यांनी उत्पन्नाचा दाखला जोडलेला आहे, तर त्यांना देखील अशा प्रकारचे मेसेजेस आलेले आहेत. तुम्हाला मेसेज आला का अशा प्रकारचा? कमेंट करा, कारण की तो मेसेज ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत किंवा इतर दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांसाठी असे मेसेजेस आलेले आहेत. तर त्यांना सरकारकडून आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्ही हे जे पैसे आहेत तर ते जमा करून टाका. आता राहिला प्रश्न कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार. आता लक्षपूर्वक ऐका की जिल्हे जे असणार आहेत, महाराष्ट्रामध्ये सहा विभाग आहेत, सहा विभागामधून एक एक दोन दोन जिल्हे जे आहेत, पहिल्या दिवशी एक एक जिल्हा घेतला, दुसऱ्या दिवशी दोन दोन जिल्हे घेण्यात आले. आता लक्षपूर्वक ऐका, विभाग जे आहेत बघा, नागपूर विभाग आहे, त्यानंतर नाशिक विभाग आहे, पुणे विभाग आहे, त्याचबरोबर कोकण विभाग आहे, तर असे जे त्याबरोबर जर आपण बघितलं पाच ते छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद होतं तो विभाग आहे. तर हे पाच ते सहा विभाग असतात. तर या विभागामधून एक ते दोन जिल्ह्यांची दररोज निवड होत असते आणि त्यात या निकषांमुळे आता जो वेग आहे पैसे टाकण्याचा तर तो थोडासा कमी अधिक होऊ शकतो. कदाचित तुम्हाला मेसेज लेट येऊ शकतो, कदाचित तुम्हाला अशा प्रकारचा पैसे जमा करण्याचा मेसेज देखील येऊ शकतो. दोन प्रकारचे मेसेजेस आता महिलांना आलेले आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारचा मेसेज आला नक्की कमेंट करा, कारण की आता आणि तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे. आता चारचाकी वाहनाच्या बाबतीत जर चारचाकी वाहन कुठले चालणार आहे, जर तुमचं ट्रॅक्टर असेल, जर तुमची जीप असेल, म्हणजे व्यवसायासाठी जर चारचाकी वाहन घेतलेलं असेल तर ते नक्की चालणार आहे. पण जर हौसेसाठी किंवा आपल्या फॅमिलीला फिरण्यासाठी किंवा इतर कामासाठी तुम्ही जर चारचाकी वाहन फोर व्हीलर जर घेतलेले असेल तर नक्कीच तुम्हाला मोठा प्रॉब्लेम याच्यामध्ये होऊ शकतो. आणि नक्कीच पडताळणी जर झाली, आता पडताळणी कशा पद्धतीने होणार आहे तर आर टी ओ विभागाकडून माहिती मागवण्यात येणार आहे. मग जर जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला आहे, लाभार्थी महिलेच्या नावावर जर ती फोर व्हीलर गाडी असेल, चारचाकी गाडी असेल तर मात्र शंभर टक्के प्रॉब्लेम होणार आहे आणि कदाचित तुम्हाला देखील पैसे मागे द्या असा मेसेज येऊ शकतो आणि मग तुमचाही मोठा प्रॉब्लेम त्याच्यामध्ये होऊ शकतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही जे आहे कमेंट करा की गाडी कोणाच्या नावावर आहे, त्याचबरोबर तुमचं रेशन कार्ड कोणत्या कलरचं आहे, तुमचं कोणत्या कंप कोणत्या बँकेचं खातं आहे. बँक खाते सगळे चालणार आहे, फक्त पोस्ट खात्यात मेसेज थोडासा लेट येत असतो, तर त्यासाठी तुम्ही पोस्ट खात्याचा जो मिस कॉल नंबर आहे तर त्यावरून तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करू शकता आणि नक्कीच तुमचे पैसे आले की नाही माहिती मिळू शकतात. अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.